डोंबिवलीच्या M I D C phase one भागात भीषण आगीचा प्रकार समोर आलाय. मंगळवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास एरोसिल या कपड्यांच्या कारखान्यात लागलेल्या आगीत संपूर्ण कारखाना काही मिनिटातच भस्मसात झाला. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून आकाशात गडद धुराचे लोट गगनाला भिडताना दिसत आहेत. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या दोन गाड्या तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या असून आग विझवण्यासाठी जवानांकडून शर्थीचे प्रयत्न सुरू होते. आग इतकी भीषण होती की काही क्षणातच संपूर्ण कारखाना आगीच्या भक्ष्यस्थानी झाला. सुदैवाने आग लागल्यावर कारखान्यातील सर्व कामगारांना तात्काळ बाहेर काढण्यात आले असून कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचं प्राथमिक माहितीतून स्पष्ट झालंय. कारखान्यात कपडे तयार करण्याची प्रक्रिया सुरू असताना ही आग लागली. आत अनेक गॅस सिलेंडर असल्याची माहिती असून ते वेळेवर बाहेर काढल्यामुळे मोठा स्फोट टळला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासनही घटनास्थळी दाखल झालं. परिसरातील नागरिक व कामगारांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्यामुळे पोलिसांकडून सुरक्षा व्यवस्थाही वाढवण्यात आली. या दरम्यान डोंबिवली एमआयडीसी परिसरात गेल्या दोन महिन्यात ही आग लागण्याची दुसरी घटना आहे. याआधी एका रासायनिक कंपनीत आग लागून मोठ्या प्रमाणावर वित्तहानी झाली होती. त्यामुळे एमआयडीसी भागातील सुरक्षा व्यवस्थेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. सध्या अग्निशमन दल, पोलीस आणि प्रशासनाकडून सतत परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आगीवर लवकरात लवकर नियंत्रण मिळवण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू होते. The police news bureau, Dombivli.